सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Hyderabad gazette प्रमाण म्हणून मराठा समाजास कुणबी मराठा या जातीने प्रमाणपत्र जारी करण्यात येणार आहे. परंतु जर हैदराबाद गॅजेट हे प्रमाणपत्र मानण्याचे शासनाचे धोरण असेल किंबहुना ते आहेच, त्यामुळेच हैदराबादमध्ये बंजारा समाजाचा ट्राईब म्हणून उल्लेख आढळतो आणि राज्यघटनेच्या पूर्वकाळात 871 व 1931च्या जनगणनेत बंजारा समाजाचे स्वातंत्र्य आदिवासी समाज म्हणून नोंद आहे. समाजातील अनुसूचित जाती प्रमाणेच बंजारा समाज हा मागासलेला समाज होता. आजही हा समाज पोटाची खळगी भरण्यासाठी गावोगावी फिरून ऊस तोड करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत असतो. आंध्र प्रदेश, तेलंगणा व इतर अनेक राज्यात बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आलेला आहे. कारण बंजारा ही केवळ जात नसून ती जमात आहे. महाराष्ट्रात घटनेतील 342 मधील तरतुदीनुसार महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांमार्फत बंजारा समाजाला महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या राज्य सूचीत अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याकरिता शिफारस करण्यात यावी. त्यासाठी महामहिम राज्यपाल यांच्यामार्फत भारताचे महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे बंजारा समाजाच्या मागण्या मांडण्यात याव्या. त्यानुसार संसदेत कायदा पारित करून बंजारा समाजाचा महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीसाठी असलेला राज्य सूचीत समावेश करण्यात यावा. यासाठीचे सकल बंजारा समाज आरक्षण कृती समिती nashik यांच्या वतीने आज दिनांक 10 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता भव्य विराट एल्गार मोर्चा काढून nashik जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी नवनाथ चव्हाण, दिनेश राठोड, मोतीलाल राठोड, अगर राठोड, रमेश बंजारा, विनोद चव्हाण, राहुल चव्हाण, कुंडलिक पवार, पांडुरंग जाधव, गोकुळ जाधव यांच्यासह सकल बंजारा समाजाचे बंधू भगिनी यांच्यासह सकल मराठा समाज आरक्षण कृती समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व बंजारा समाजाचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.